इथे आपल्याला तीन सहा नऊ या अंकगणिती श्रेणीतील साधारण फरक काढायचा आहे. तर मग साधारण फरक म्हणजे आपल्याला डी बरोबर किती असे इथे विचारलेले आहे. तर आपण इथे जे काही आपले पहिले पद आहे त्याला आपण टी वन असं गृहीत धरायचे. टी वन बरोबर तीन, टी टू बरोबर सहा आणि टी थ्री टी तीन बरोबर नऊ. मग फरक काढत असताना डी बरोबर दुसऱ्या पदातून पहिले पद आपल्याला वजा करायचे, म्हणजेच आपल्याकडे सहा वजा तीन बरोबर मिळाले तीन. त्यानंतर अजून आपण पुढचं एक बघू. तर इथे आपल्याला आता डी बरोबर टी तीनमधून टी दोन वजा करायचे, मग नऊमधून सहा गेले, उरले तीन. तर साधारण फरक म्हणजेच डी बरोबर आपलं उत्तर आलेलं आहे तीन. अशा प्रकारे आपल्याला साधारण फरक काढायचा आहे.